त्यांच्यासाठी सोपं आहे. आम्ही याच्यासाठीच फेमस होत की या दोघीच कशा वेड्यासारख्या हसत असतात. चेतना पण सॉरी मी डिस्टर्ब करते, पण मी एक फोटो काढू प्लीज?
ऍड झाली
आणि आम्ही Priyadarshini आणि अ, अच्छा okay okay where are you from?
शॉक झालो की
Goregaon. अच्छा अच्छा, what do you do? Actor. I work in Hasya Jatra. ए एक मिनिट, हास्य I think आम्ही सगळेजण त्याची वाट बघत असतो की माझ्यावरचा विनोद कधी येतोय, माझ्यावरचा माझ्यावर विनोद आहे, ठीक आहे पुढच्या स्किटमध्ये बघतो तुझ्यावरती विनोद आता, किंवा बघते तुझ्यावरती विनोद
हां. ओके, तू सिगरेट पितोस? तू सिगरेट पितोस म्हणजे म्हणजे तू असं तू टपरीवर वगैरे जातोस आणि
का कधी येते ते कॅरेक्टर, कधी येते असं होतं ते.
केलेलं असतं ते. आणि तेही विसर
जाने की जिद ना करो.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण अ, वाट पाहत होतो की हास्यजत्रा कधी सुरू होणार आहे आणि ती फायनली सुरू झाली आहे आणि माझ्यासोबत आहे आपल्या लाडक्या दोन अभिनेत्री. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात?
मस्त, खूपच छान.
एकदम झकास.
खूपच छान. मी तुमचं नाव यासाठी नाही सांगितलं कारण ती गरजच नाही आहे ना, म्हणजे लोक तुम्हाला फार कमी कलाकार असे असतात ज्यांना नावाने लोक ओळखतात, ते हास्यजत्रेचे कलाकार आहेत मला असं वाटतं.
हो, आणि हे हास्य जत्रेचं क्रेडिट आहे, कारण इथे आमची नावं घेतली जातात, त्याच्यामुळे आमच्या नावांनी ओळखतात.
Thank you thank you so much.
<laughs>
तरी पण मी Priyadarshini.
आणि मी ईशा.
Thank you. <laughs>
पण अ, पुन्हा एकदा ब्रेकनी आल्यात. ब्रेक हा लोकांसाठी असतो, तुमच्यासाठी नसतोच, कारण तुम्ही परदेश दौरा करत असता. किती उत्सुकता आहे नव्या कोऱ्या सीझनसाठी?
अ, खूप उत्सुकता आहे आणि <clears throat> I think या स्टेजमधनंच ती रिफ्लेक्ट होती. आता आपली प्रेस कॉन्फरन्स चालू असताना पण आमची सोफ्यावरची उत्सुकता तुम्हाला दिसली असेल. <laughs> आरडाओरडा थिल्लरपणा चालला होता आमचा, ते सगळे एक्साइटमेंटमधनंच आलेलं आहे. आता काय नवीन या सीझनमध्ये घडणार आहे याच्याबद्दलची सगळी एक्साइटमेंट आहे आमच्यात.
आ, दौरे वगैरे करून एक वेगळी एनर्जी घेऊन आलोय. एक ब्रेक मिळाला ना की थोडं फ्रेश व्हायला होतं. अ, त्यात लाईव्ह शोज केल्यामुळे ऑडियन्सची जी लाईव्ह एनर्जी मिळते ती घेऊन, ते प्रेम घेऊन, तो ग्रॅटिट्यूड घेऊन आम्ही पुन्हा मस्त काम करायची प्र करायचा प्रयत्न करणार. <laughs>
नक्कीच. आणि आता आम्ही सोफ्यावर पाहिलं, तुम्ही तुम्हाला सगळ्यांना कसं हाताळतात ते आणि मग एवढं छान शूट करतात, कारण हँडल करणं सोपं नाही आहे ना तुम्हा कलाकारांना.
<laughs> त्यांच्यासाठी सोपं आहे.
ते मास्टर ब्लास्टर आहेत <laughs> ते दोघं, मॅजिशियन आहेत ते, आमचे गुरुजी आहेत आणि त्यांना बरोबर कळतं कोणाचं कसं खेचायचं.
हो. त्यांना त्यांना करेक्ट माहिती आहे, त्यांना माहितीये कोणाचे कुठले धागे खेचायचे की ते गप्प असतील.
<laughs>
पण आता सगळे नाही आहेत, दोघीच आहात म्हणून विचारते की दोघींमध्ये सगळ्यात जास्त कोण मस्ती करतं?
आमच्या दोघींमध्ये
हां.
आम्ही दोघीच.
हो, आम्ही दोघी म्हणजे तिने केली तर मी रिसीव्ह करते, मी केली तर ती रिसीव्ह करते.
<laughs> हो.
आणि आम्ही याच्यासाठीच फेमस होत की या दोघीच कशा वेड्यासारख्या हसत असतात. चेतना पण ऍड झाली आता त्याच्यात.
<laughs>
बट या आम्ही म्हणू शकतो आम्हीच.
आम्हीच. <chuckles>
पण महाराष्ट्रात किंवा आपल्या देशात तुम्ही कुठेही फिरलात तर तुम्हाला लोकं ओळखतील नक्कीच. पण परदेशात तुम्ही जाऊन परदेश दौरा वगैरे करता, तिथे येणारे प्रेक्षक तर ऑफकोर्स तुम्हाला ओळखत असतात. पण त्यासोबत आम्हाला माहिती आहे तुम्ही फिरत असता, एन्जॉयही करत असता, तेव्हा कोण प्रेक्षक भेटतात असा एखादा अनुभव आलाय?
आत्ता रिसेंट किस्सा झाला, आमचा लंडनला दौरा होता आणि प्रयोग झाल्यावर आम्ही काही काळ फिरत होतो. तर आम्ही अ, बरो मार्केटमध्ये होतो. अ, तर तिकडे एक माणूस सडनली टर्न झाला गर्दीतनं. असं गजबज होती, मंडई आपली कशी तसं त्या, त्या पद्धतीचं वातावरण होतं. तो टर्न झाला आणि म्हणाला, I am so sorry, me disturb करते, पण मी एक फोटो काढू प्लीज. आणि आम्ही शॉक झालो की लंडनमधल्या या मार्केटमध्ये जिथे आम्हीच पहिल्यांदा आलो आहे तिकडे तिकडचे लोक आपल्याला ओळखतायत. आणि अ, मग काय अ, दौरा आहे का, मग परत कधी जाणार आहात वगैरे. आणि असे मराठी माणसं किंवा अदरवाईज पण एक जनरल मराठी आवाज ऐकला की जे इंडियन्स असतात त्यांच्या नजरा अशा वळतात. आणि अ, जेव्हा ओळख आम्ही सांगतो की असं असं प्रियदर्शनी आणि अ, अच्छा okay okay, where are you from, Goregaon, अच्छा अच्छा, what do you do, actor, I work in Hasya Jatra. ए एक मिनिट, हास्य जत्रा, हो हो हो, मी ऐकलं आहे, मी मी पाहते हास्य जत्रा. आणि मग तिकडनं आमची खरी ओळख त्यांना सापडते आणि आम्ही आठवतो. सो it's amazing feeling जेव्हा परदेशात लोक अशा पद्धतीने ओळखतात. It is huge.
Isha, काही आहे?
सगळीकडेच अ, भेटतातच. अ, पण यू एस टूरला आम्ही लास वेगसला होतो आणि वेगसमध्ये कसिनोमध्ये एक काम करणारा एम्प्लॉई गुजराती होता. तो आला आणि त्यांनी प्रत्येकाला नावासकट कॉमेडीचे नवे फंडे ईशा डे हे असं करून प्रत्येकाला त्यांनी हे करून अ, किती छान तुम्ही काम करता वगैरे सांगितलं.
बापरे,
तर वेगसमधल्या कसिनोमध्ये काम करणारा एक माणूस येऊन बोलतो, आम्ही सगळे असे माय गुडनेस काय चाललंय असं होतो. आणि अ, तिथेच अनेक ठिकाणी आम्ही नाटक बघायला जाताना रस्त्यात, कारण इंडियन सगळीकडे आहेत आणि अ, अ, मराठी हार्डलीच असे लोक आहेत की ज्यांना शो माहीतच नाहीये. अगदी बघत नसले तरी <clears throat> अ, बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की मी कधीच बघायचे नाही, मग अ, एका मित्राने मला एक रील पाठवलं आणि मग मी जे बघायला सुरू केलं ते माझं अख्खा सी- सगळे सीझन बघून झाले असं वगैरे, असे पण लोक भेटले.
शो माहिती आहे. हो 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 हो, असंही सांग असंही सांग.
रीलकडून येणारा एक प्रेक्षक वेगळा हास्य जत्रेला खरं तर जोडला गेला.
म्हणजे आपण करतो की बिंज वॉच करणं, एक अख्खी सिरीज नेटफ्लिक्सची असो, ॲमेझॉनची असो, सोनी लिव्हची असो, की अ, ए हे छान आहे, हे बघायला पाहिजे, असं करून आपण सगळे सीझन्स बघून काढतो.
हां.
हम्म.
तर तसं लोक आपल्या शो बद्दल करतात. हे हे भारी आहे खूप.
हो. आणि सोनीनी YouTubeवर असं सिरीजचे हे बनवलेत अल्बम्स, प्लेलिस्ट, की ज्याच्यात तीच सिरीजचे सगळे एपिसोड बघायला मिळतात.
हो, प्लेलिस्ट प्लेलिस्ट.
त्यामुळे अ, अभ्यास करून लोक भेटतात.
<laughs>
<laughs>
पण खूप प्रेम मिळतं तुम्हाला. पण हास्य जत्रेमध्ये जेव्हा स्किट करता तेव्हा तो काय म्हणू, अपमान नाही म्हणणार, पण स्किटच्या भाषेत खेचाखेची वगैरे ते स्वतःवर घेणं म्हणजे त्या बाबतीत तुमचं प्रसाद सर आणि सई मॅम कौतुक करतच असता, पण तुम्हाला कधी कळतं साधारण आपल्यावर विनोद आहेत आणि काय तयारी असते का त्यासाठी सुद्धा?
I think आम्ही सगळेजण त्याची वाट बघत असतो की माझ्यावरचा विनोद कधी येतोय, माझ्यावरचा विनोद कधी येतोय, की हा मा- माझी ठेचा, माझी ठेचा, <laughs> असं असं एक स- अ, मनातल्या मनात प्रत्येक जण ती इच्छा बाळगून असतो. असं कोणीच अ, कोणाचं असं होत नाही की अच्छा माझ्यावर विनोद आहे, ठीक आहे, पुढच्या स्किटमध्ये बघतो तुझ्यावरती विनोद आता किंवा बघते तुझ्यावरती विनोद आता, असं कोणाचंच होत नाही.
हां.
रॅदर खूपदा आम्हीच एकमेकांना हा घे माझ्यावरचा विनोद असे देत असतो. आणि ते ग्रूमिंग अगेन मोठे गोस्वामींकडनंच झालेलं आहे. इनफॅक्ट मला असं खूप प्रामाणिकपणे वाटतं की सचिन गोस्वामींना जर एखादी व्यक्ती हास्य जत्रेत, मग आता नवीन पाहुणे कलाकार येत आहेत, तर एखादी व्यक्ती त्यांना ओके वाटली तर ते त्याला पंचेस देतात, विनोद देतात किंवा त्याच्या तोंडी विनोद दिले जातात किंवा त्याला आजमावून पाहिलं जातं. पण जर सरांना कोणी प्रॉमिसिंग वाटलं तर सरांची टेस्ट करायची पद्धत ही असावी की सर त्याच्यावरती विनोद देतात आणि बघतात की हा माणूस काय रिॲक्ट करतो किंवा ते कशा पद्धतीने घेतो. हे त्यांचं सिक्रेट वेपन असावं असं मला वाटतं.
नाईस.
कारण जर तुमचे कपडे उतरवले नाही जाते तर तुम्ही नवे कपडे नाही परिधान करू शकत. आणि अ, ज्या क्षणी तुम्ही तुमच्यावरचा अपमान स्पोर्टिंगली घेऊ शकता, you are good to go for the stage. असं सरांची बारीक टेस्ट असावी, लिटमस टेस्ट असं मला वाटतं.
वाह! कसं गं माझं बाळ.
<laughs>
<laughs> I completely agree. भारी, म्हणजे हे मी कधी ऑब्झर्व्ह नव्हतं केलं, पण कमाल आहे. आणि तेव्हा त्यामुळे मला आता आठवतंय माझं पहिलं स्किट ही मी आणि समीर दादा होतो आणि माझी खूप खेचली होती पहिल्याच स्किटमध्ये आणि खूप मजा आली होती.
हो हो
आणि I think a big reason to this positivity is the team. सगळे एकमेकांसा एकमेकांबाबतीत अ, इतके पॉझिटिव्ह आणि हेल्पफुल आहेत की कोणीतरी हा पंच करताय म्हणजे आपल्याबद्दल वाईट विचार करताय असं मनातच येत नाही.
करेक्ट करेक्ट
अ, म्हणून पण ते पॉझिटिव्हली घे घेणं सोपं जातं.
हास्य जत्रेचे मी खूप मोठी फॅन आहे, आता तुम्ही बघितलाच असाल.
हो. <laughs>
पण एक प्रेक्षक म्हणून सांगते की आम्हाला ना जुन्या कलाकारांना पाहायची सवय असते. जेव्हा नवीन कलाकार येतात तेव्हा ए यार यांचं स्किट नको यार, आम्हाला यांचंच पाहायचंय.
बरोबर.
तसं ईशा जेन्युअनली सांगते तुझ्याबाबत झालं होतं की आता ही, पण आता असं वाटतं की ईशा कधी येते, ते कॅरेक्टर कधी येते असं होतं.
How sweet.
तू तू किती एन्जॉय करतेस हे ते कॅरेक्टर, खास करून पुत्र नसावा असा.
हो, नाही, मी सगळेच सगळेच कॅरेक्टर्स एन्जॉय करते. अ, त्याच्यावरती लोक जास्त प्रेम करतायत त्यामुळे ते आता जास्त दिसून येतं. पण मी सगळ्याच कॅरेक्टर्स, आपली कॅरेक्टर्स आपली बाळं असतात, त्याच्यामुळे मी मनापासून सगळेच अ, अ, सगळ्याच कॅरेक्टर्सवर प्रेम करते.
का एकदा हुक्का दाखव ना आम्हाला, तुला जे आठवत असेल.
आठवत नाही ग एवढं, तेव्हा तेव्हा पाठांतर केलेलं असतं ते.
आणि तेही विसर.
<laughs> हे बोलायचं
Sorry, sorry. पण I would love to, म्हणजे मला एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की अ, जेव्हा कोणी नवीन कलाकार येतो, आता it it has been such a good team since the beginning, तर ना प्रेक्षक ते स्पोर्टिंगली घेतील असं नाही. तर जेव्हा ईशा नव्याने आली होती तेव्हा तिला बऱ्याच निगेटिव्ह कमेंट्स आल्या होत्या, अ, तिच्यावरती बरंच ट्रोलिंग झालं होतं अ, आणि ते ईशाने खूप ग्रेसफुली स्वीकारलं आणि त्याला खूप पॉझिटिव्हली तिने टॅकल केलं. आणि आज there is not a single person who would not want her in Hasya Jatra. So हे आणि हे तिने तिच्या परफॉर्मन्सने प्युअरली मिळवलेलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं तिने इथल्या प्रत्येक कॅरेक्टरमध्ये जीव ओतला आणि त्या सगळ्या स्किट्सचं सोनं केलं तिने आणि that's why she is Isha Dey today.
पण काही आठवतंय का ईशा प्रेक्षकांना तात्पुरतं दाखवण्यासाठी? म्हणजे हास्य जत्रेतून तर ते पाहणारच आहे.
ते कॉकटेलच
अ,
इथे खाली लिंक दिली, त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला ईशा डेचा तो परफॉर्मन्स पाहायला मिळेल. टाकून दे लिंक, टाकून दे.
तसं नाही आठवत आहे. अ, फक्त एक छोटंसं सिगरेटचं, तू तो पृथ्वीक मला बोलवतोय पण मी नाही जाणार आहे. <laughs> अ, मी अ, ओंकारला म्हणते, ओंक्या ओंक्या तू सिगरेट पितोस, तू सिगरेट पितोस म्हणजे म्हणजे तू असं तू टपरीवर वगैरे जातोस आणि अशी सिगरेट पितोस.
हे कमाल असतं, पण कमाल असतं खरं तर. पण अ, आता मी निरोप घेते, पण मला माहिती आहे तुम्ही दोघी खूप छान गाता, त्यामुळे एखादं गाणं जर झालं प्रेक्षकांसाठी तर मजा येईल.
अरे बाप रे, तूच गा एखादं.
नाही, तू मी सपोर्ट करते.
मी अ, सुरात नाही, तू गा, मी सपोर्ट कर.
गप.
तू ले. हे भगवान,
आता आठवत नाही अशा वेळेला.
हो ना, आता गाणंच आठवत नाही.
अं,
दुसरं काहीतरी करायचं का शेवटी? गाणं काय आठवत नाहीये. अ,
आज जाने की जिद ना करो, यूं ही पहलू में बैठे रहो, आज जाने की जिद ना करो.
जाने
येस, खूप छान. म्हणजे काय म्हणू, ऑल पॅकेज आहात तुम्ही खरं तर. Thank you so much आणि all the best.
Thank you so much आणि तुला congratulation.
Thank you.
Thank you, <laughs> thank you.